जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. आरोग्य, शिक्षण, मुलभूत व पायाभूत सुविधा यामधील कामे प्राधान्याने पूर्ण करा, पालकमंत्री गणेश नाईक. वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक लोकशाहीर आत्माराम पाटील नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, पालघर येथे संपन्न झाली. या बैठकीस खासदार सुरेश म्हात्रे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार राजेंद्र गावित, आमदार दौलत दरोडा, आमदार शांताराम मोरे, आमदार विलास तरे, आमदार विनोद निकोले, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार स्नेहा दुबे पंडित, आमदार श्री राजन नाईक तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, डहाणू प्रकल्प अधिकारी विशाल खत्री, जव्हार प्रकल्प अधिकारी अपूर्वा बासूर, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे आणि जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे इतिवृत्तास मंजुरी देण्यात आली. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतिम सुधारित तरतुदीस मान्यता देण्यात आली. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत आदिवासी उपाययोजना अंतर्गत रुपये एक पॉईंट एकवीस कोटी व सर्वसाधारण अंतर्गत रुपये दोन पॉईंट वीस कोटी असा एकूण रुपये तीन पॉईंट एकेचाळीस कोटी निधी तांत्रिक अडचणींमुळे प्रत्यार्पित झाला असून उर्वरित निधी संबंधित यंत्रणांना प्रत्यक्ष कामे करण्याकरिता अदा करण्यात आला आहे. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत माहे जून दोन हजार पंचवीस अखेरच्या खर्चाचा आढावा घेण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अनुक्रमे रुपये तीनशे एकोणतीस पॉईंट पन्नास कोटी, रुपये तीनशे पंचेचाळीस कोटी, रुपये चौदा कोटी असा एकूण रुपये सहाशे अडुसष्ट पॉईंट पन्नास कोटी निधी अर्थसंकल्पित झाला असून एकूण रुपये सहाशे पंच्याऐंशी पॉईंट नऊ कोटी इतका निधी कार्यान्वयीन यंत्रणांना मंजूर कामाच्या पूर्ततेसाठी अदा करण्यात आला आहे. त्यापैकी अनुक्रमे रुपये दोनशे चौदा पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, रुपये दोनशे चोवीस पॉईंट बासष्ट कोटी व रुपये पाच पॉईंट आठ कोटी असा एकूण चारशे चव्वेचाळीस पॉईंट चौ चौसष्ट इतका निधी कामे पूर्ण करून प्रत्यक्ष खर्च करण्यात आला आहे. उर्वरित निधीची कामे त्वरित पूर्ण करून निधी शंभर टक्के खर्च करण्याबाबत संबंधित यंत्रणांना पालकमंत्री गणेश नाईक यांनी निर्देश दिले.
जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत अनुक्रमे रुपये चारशे दहा पॉईंट तेरा कोटी, रुपये तीनशे पंच्याहत्तर कोटी, रुपये चौदा कोटी असा एकूण सातशे नव्याण्णव पॉईंट त्रेचाळीस कोटी निधी अर्थसंकल्पित झाला आहे. सदर निधी प्रत्येक तालुक्यातील लोकसंख्या, तालुक्यातील प्रमुख समस्या आणि कामाची गरज व निकड लक्षात घेता सर्व तालुक्यांना समन्याय पद्धतीने आरोग्य, शिक्षण आणि मुलभूत व पायाभूत सुविधा यामधील कामे प्राधान्याने करण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबत पालकमंत्री गणेश नाईक यांनी सर्व संबंधित यंत्रणांना निर्देश दिले. डहाणू वन विभागामार्फत बांबूपासून समृद्धीकडे या पुस्तकाचे अनावरण करण्यात आले. तसेच पालघर येथे वन विभागाच्या त्र्याण्णव पॉईंट चार हेक्टर शासकीय जागेवर भविष्यातील झपाट्याने होणाऱ्या शहरीकरणाचा विचार करून पालकमंत्री गणेश नाईक यांच्या संकल्पनेतून नैसर्गिक तत्वावर आधारित वन उद्यानाचा प्रास्ताविक मसुदा सादर करण्यात आला.